Palak puri करण्यासाठीचं साहित्य: 2 वाट्या कणिक, तेल, पालकाची 10 पानं, 1 मिरची, लसूण 4 पाकळ्या, आलं 1 इंच, कोथिंबिरीच्या 4 काड्या, धणे जिरे पूड अर्धा टेबलस्पून प्रत्येकी, चिमूटभर हिंग, तिखट मीठ चवीनुसार आणि तीळ आवडीप्रमाणे. स्वच्छ धुवून घेतलेली पालकाची पानं आहेत, आलं, लसूण, धणे जिरे पूड, हिरवी मिरची, मीठ आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. अर्धी वाटी मिश्रण होतं साधारण. आता अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी वाटीत घालतीये. एकूण आपल्याला 1 वाटी हे मिश्रण तयार करायचं आहे. त्यात तिखट, हळद, हिंग, 1 वाटी कणिक घालायची. उरलेली जी 1 वाटी कणिक आहे ती लागेल तशी आपल्याला मिश्रणात घालायची आहे. साधारण 2 वाट्या कणिक बसते. चांगलं मळून घ्यायचं. आता हातावर थोडंसं तेल घ्यायचं. कणिक 10 मिनिटं मळून घ्यायची. आवडीप्रमाणे तीळ घालायचे. आता या कणकेचे 3 भाग करून घ्यायचे. त्यातला एक भाग घेऊन पोळी लाटून घ्यायची. वाटीच्या सहाय्याने पुऱ्या कापून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या एकाच वेळेला लाटून तयार ठेवायच्या. एकीकडे तळणीसाठी तेल तापायला ठेवायचं. तेल चांगलं तापलं की पहिली पुरी सोडायची आणि लगेचच झाऱ्याने पुरीवर तेल उडवायला सुरुवात करायची. पुरी साधारण 2 ते 3 वेळा उलटून घ्यायची. मध्यम आचेवर आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहेत. अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या तयार.